नमस्कार, मी गोरक्ष बांडे, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जी मळई विणले ते आपल्याला द्यायचे, तर आपल्याला फोन करतो आणि त्या मळईवाल्याला आणि बोलून घेतो. तर थांबा, आता फोन लावतो मी. काय रे? कुठं व्यस्त झाला? लागलाय. Hello, hello. अरे म्हटलं मळई झाले न्यायला, केव्हा येणार आहे? हा, आता येणार आहे का न्यायला? बरं बरं, चालेल चालेल, ये मग. हा, बरं, ठेव मग. हो, माणूस आहे आणि ह्यो मळई न्यायला आलाय, तर मळई त्याला दाखवतो. या अशी बनवले. या पाय, ही अशी मळई बनवले. कसं काय वाटलं? झाले पाय बरं. चांगले झाले का?
चांगले झाले.
हा ना? बघून घे, डबल नको नाराज व्हायला. बरे झाले ना?
चांगले झाले.
उचकून बिचकून पाय ना तुम्ही. या काडा उचकत आहेत का? पाय बरं, एवढे फिटिंग मळई झाले.
चांगले झाले.
बघ, हातात घेऊन पाय. मस्त झाले ना?
हो, चांगले झाले.
तर ही वालवडीला तारा राहतात नाही का, त्या तारांची मळई.
हो ना.
तर कोणाला लागले तर नक्की कमेंटमध्ये कळवा मला. आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. व्हिडिओ थांबतो. जय आदिवासी, जय शिवराय. धन्यवाद मित्रांनो.